अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा होणार आहे आणि हात जोडून विनंती करेल, ज्यांनी कोणी हा व्हिडिओ बघण्यासाठी क्लिक केलेला आहे त्यांच्यासाठी सांगेल, थंबनेल किंवा टायटल जे असतं ते बघूनच आपण क्लिक करत असतो आणि त्यानुसारच आपल्याला कुठेतरी आतुरता असते की आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळावं, माहिती मिळावी आणि आपल्या ज्या प्रश्नांची उत्तरं असतात त्या या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळतील या आशेने कुणीही बघत असतं. आणि त्या संदर्भातच मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, जो आपला व्हिडिओ गेला मागे, गुरुमाऊलींचं मी टायटलच्या थंबनेलच्या ठिकाणी लावलेला होता फोटो, दिंडोरी प्रणित केंद्रानुसार ज्या सेवा देण्यात येतात, आपले गुरुमाऊली जे आहेत तर नाशिकला त्र्यंबक इथे असतात, दरबारात असतात, गुरुमाऊली आपल्याला सेवा देत असतात आणि त्यांचीच जी सेवा असतात, त्यांच्या ज्या सेवा असतात त्या आपण करत असतो. दिंडोरी दरबारात ज्या सेवा देण्यात येतात ते किंवा मग दिंडोरी प्रणित केंद्रांमध्ये सेवा देतात. तर बघा, ती मी सेवा टाकलेली होती की ज्यांचे सगळी काही सेवा करून प्रश्न मार्गी लागले नसतील तर त्यांनी ही एक सेवा करा आणि ती सेवा म्हणजेच काय, अगरबत्तींची सेवा होती, बरोबर. अगरबत्ती प्रज्वलित करून आपल्याला मंत्र जाप करायचा होता, ती सेवा त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली होती. बऱ्याच महिलांनी बघितला व्हिडिओ आणि त्याला कमेंट्स आलेल्या होत्या आणि त्या महिलांचं असं म्हणणं की म्हणजे ज्या कमेंट्स होतात, दादा सेवेकरी म्हणजे सेवेकरींचं म्हणणं की बघा, खूप सेवा केल्या पण महाराजांवर विश्वास नाही, खूप सेवा केल्या तरीसुद्धा काही होत नाही, ताई माझा मुलगा ऐकत नाही, माझी सून आणि माझा मुलगा ऐकत नाही. तर तुम्ही बघा, खूप हताश झालेले मला दिसले बरेच सेवेकरी. तर तुम्हाला एक या व्हिडिओमार्फत सांगणार आहे की आपण काय चुकतो किंवा कुठे चुकत आहोत किंवा आपण सेवा जी करत आहोत याची फलप्राप्ती आपल्याला मिळत आहे की नाही मिळत आहे हे आपल्याला कळत नाही. आपण फक्त एक आशा असते, आशेने आपण काय करतो, सेवा करत असतो, संकल्प करतो, सेवा करत असतो, तरीसुद्धा बघा आपल्याला त्याला म्हणजे मार्ग सुचत नाहीये किंवा आपल्याला असं कुठेतरी वाटत असतं की महाराजांची सेवा करून काहीच होत नाही. अशा बऱ्याच महिलांचा असा प्रॉब्लेम पुढे आला आणि समोर बघण्यात आले. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, आपल्याला महाराज भरभरून देत असतात, पण केव्हा देत असतात, जेव्हा आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा होत असते. याविषयीच आज सांगणार आहे. बघा, आपल्याला पितरांची सेवा आणि पितृदोष आपल्याला आहे किंवा नाही आहे, किंवा बघा आपल्याला जर दिंडोरी दरबारात जायचं तर कशा पद्धतीने जावं, कोणत्या दिवशी जावं, आपल्या प्रश्नांची उत्तरं तिथे मिळतात का किंवा आपल्याला सेवा देण्यात येतात का, आपल्या ज्या कुंडली असतात सगळ्या काही गोष्टी तिथे बघण्यात येतात आणि कशा पद्धतीने बघण्यात येतात त्याविषयी माहिती होणार आहे. आणि नक्कीच तुमचे जर प्रश्न मार्गी लागत नसतील, भरपूर काही सेवा करून तुम्ही थकलेले आहे तर निश्चितच या पद्धतीने तुम्ही करा, तुमच्या आयुष्यात कुठेतरी बदल घडून येतील हे मी नक्की सांगेल. बघा, गुरुमाऊलींनी आपल्यासाठी जनकल्याणासाठी जे दिंडोरी दरबार आहे तिथे प्रश्न उत्तर विभाग खोलण्यात येत असतो, बरोबर आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि तिथून आपल्याला माहिती मिळत असते. तर तुम्ही खूप काही सेवा केल्या त्यानुसार सुद्धा आपल्याला जे फलं असतं ते मिळत नाही किंवा आपल्याला जी आशा असते त्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळत नाही. तर तिथे कुठेतरी बघा महाराजांची आपण सेवा करून थकतो, पण आपले पितर जे असतात ते आडवे येत असतात. आपल्या पितरांची जर आपल्याकडे सेवा होत नसेल, कुलस्वामिनीची, कुलदेव, कुलस्वामिनी आणि पितर यांची सेवा जर होत नसेल तर तुम्ही कितीही सेवा करा, तुम्हाला फलप्राप्तीही मिळणार नाही. आणि असे अनुभव देखील आहेत. जे अनुभव आहेत ते नक्कीच मी तुमच्यासोबत पुढे चालून शेअर करणार आहे. 2-3 अनुभव माझ्या दृष्टीच्या समोर आहेत, मला सांगितले गेलेले आहेत, ते नक्कीच मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल. कारण जो पितृदोष असतो तो जर आपल्याला असला तर कितीही तुम्ही सेवा करा, तुम्हाला फळ हे मिळत नाही. आणि मग त्यासाठी आपण काय करायचं असतं बघा, दिंडोरी प्रणित केंद्र जर असेल तुमच्या घराजवळ बघा, तिथे जा, तिथे प्रश्न उत्तरं घेण्यात येतात. प्रश्न उत्तरं हे रविवारी आणि गुरुवारी घेण्यात येतात. आता तुमच्याकडे बघा सर्च करा, गुगलला मॅप असतं बघा, तिथे सर्च करा दिंडोरी प्रणित केंद्र कुठे आहे ते बघा आधी जवळपास, आणि तिथे फोन नंबर वगैरे काहीतरी आपण तिथून आणायचा, केंद्रातला मावशींचा दादांचा फोन नंबर असतो आणि तिथे आपण विचारावं की कधी प्रश्न उत्तरं घेण्यात येतात, त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी जावं. तरीही तुम्हाला मार्ग मिळत नसेल, तुम्हाला वाटत आहे कुठेतरी शंका आहे तुमच्या मनात, तर सोपी आयडिया सांगेल, तुम्ही दिंडोरीला दरबारात जा, गुरुमाऊलींच्या चरणाशी जायचंय. हा अनुभव स्वतः मी सांगते तुम्हाला, हा अनुभव आलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगते. तुमचे प्रश्नच मार्गी लागत नाहीये, तुम्हाला संतती होत नाही, तुमच्या मुलीचं लग्न होत नाही, मुलाचं लग्न होत नाही, नोकरीविषयी प्रश्न सुटत नाहीये, तुमचा पैसा आहे तो संपत आहे, तुम्हाला जगायचं आशा सोडलेली आहे, ठीक आहे, आणि तुमचा विश्वास हा खूप मोठा महाराजांवरती आहे, पण तरीसुद्धा कामं होत नाहीये. विश्वास आहे, निष्ठा आहे, श्रद्धा आहे, भक्ती आहे, सगळं काही आहे, महाराजांची सेवा तुम्ही आतोनात मनापासून करत आहेत, पण तरीसुद्धा होत नाहीये. तर शेवटी तुम्ही दरबारात जा, दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जे दरबार आहे आपलं त्र्यंबकला, तिथे तुम्ही जावा. आणि तिथे गेल्यानंतर आता जायचं कधी हा मोठा प्रश्न असतो. तर बघा गुरुवारी आणि रविवारी प्रश्न उत्तर विभाग हा चालू असतो, त्या दिवशी तुम्ही तिथे जाऊ शकतात. सकाळी तुम्ही लवकर जा असं सांगेल. आता जे व्यक्ती गेले होते किंवा मी सुद्धा स्वतः गेलेली आहे तिथे, तर मी बघा मुक्कामाला गेली होती. तर गुरुवारी जर प्रश्न उत्तरं करतात किंवा रविवारी करत असतात तर पहिल्या दिवशी तुम्ही जा, मुक्कामाला जा रात्रीच्या दिवशी, तर म्हणजेच बुधवारी रात्री जा मुक्कामाला. आणि एक ताई होत्या ओळखीच्या, त्यांच्याकडून माहिती मिळाली होती म्हणून मी पण गेली होती. शनिवारी रात्री मुक्कामाला जा, म्हणजे शनिवारीच आपले प्रश्न उत्तर हे घेण्यात येतात. आपल्याला काय अडचण आहे, आपल्या घरात काय प्रॉब्लेम आहे, ते आपण आपल्याला एक पर्ची चिठ्ठी देण्यात येते गुरुमाऊलींकडून दरबारातून, तिथे आपला प्रश्न मांडायचे असतात. जे काही प्रश्न असतात ते मांडावे, गुरुमाऊली त्यावरती आपल्याला सेवा देत असतात. आणि त्यानुसार आपल्याला कळतं की आपला जो दोष आहे किंवा जी काही म्हणजे स्वामींच्या सानिध्यात त्यांच्या साक्षीने आपल्याला सेवा देत असतात ते तिथे.
आणि अजून एक तुम्हाला सांगेल, तिथे रात्रीच्या वेळी रात्रभर सेवा चालत असते. बुधवारी रात्री जर आपण मुक्कामाला गेलो तर बुधवारच्या रात्री आपल्याला रात्रभर सेवा असते. शनिवारी गेलात तर शनिवारची रात्रभर सेवा आपण देत असतो आणि रविवारी सकाळी आपल्याला प्रश्नांची उत्तरं देतात. मी स्वतः ही सेवा केली आहे. खूप सुंदर असं वातावरण, खूप सुंदर अशी सेवा होते. तिथून घरी यावंच नाही एवढं छान वाटतं तिथे. मी गेली होती तेव्हा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण घेण्यात आलं होतं. तर त्या पद्धतीने तुम्ही आपले जे ग्रंथ असतात ते तिथे न्यायचे, कोणतं पारायण असतं ते आपल्याला माहिती राहत नाही, त्या पद्धतीने तुम्ही तिथे जा. प्रश्न जो असतो तो रात्री म्हणजे पहिल्या दिवशी आपल्याकडून भरून घेतात, ते सकाळी आपल्याला प्रश्नांची उत्तरं म्हणजेच त्यावरती सेवा ज्या असतात त्या देण्यात येतात. तर तिथे जर तुम्हाला पितृदोष वगैरे दिलेला असेल, दरबारातून तुम्हाला गुरुमाऊलींनी काही दोष सांगितलेले असतील, ते दोष दिलेले असतील किंवा ज्या सेवा असतात कुलदेव कुलस्वामिनीची सेवा, नवनाथ पारायण देण्यात येतात, बरेचसे वेगवेगळ्या सेवा, बरेचसे वेगवेगळ्या गोष्टींवरती म्हणजेच आपल्या समस्या काय त्या समस्यांवरती सेवा देतात आणि त्यानुसार आपण सेवा त्या घेतल्यानंतर आपल्या घरी त्या सेवा पूर्ण करायच्या असतात. आता बऱ्याच लोकांना तिथून बघा नारायण नागबलीसारखे किंवा मातृगयासारखे आणि दुसरं म्हणजे बघा आपले पादुका पूजन ज्या असतात त्यासुद्धा करायला गुरुपीठला करत असतात. तर ती पादुका पूजनची सेवा वेगळी असते, मातृगयाची वेगळी असते. मातृगया हे गुजरातमध्ये येत असतं आणि त्र्यंबकेश्वर आपल्याला माहिती आहे, तिथे नारायण नागबलीसारखा विधी केला जातो. तर ह्या सेवा जेव्हा आपल्याला देण्यात येतात तेव्हा या सेवा केल्यानंतर आता ज्यांना संतती होत नाही त्यांचा असा अनुभव होता की नारायण नागबली केल्यानंतर त्या व्यक्तीने सेवा चालू केली आणि पितृंचा दोष निवारण्यासाठी जी सेवा असते ती आधी करून घ्यायची, त्यानंतर त्या सेवा कंटिन्यू पुढे केल्या तर नक्कीच आपल्याला 100% रिझल्ट मिळतो. हे तेवढं शाश्वत सत्य आहे, कारण मी स्वतः अनुभव ऐकलेले आहेत, बघितले आहेत. नक्कीच तुम्हाला अनुभव शेअर करेल मी. आणि तुमच्या जर अडचणी संपत नसतील, अडचणी आहेत भरपूर आहेत, म्हणून मला हा व्हिडिओ करायचा खूप आवश्यक वाटलं. आपले आता महाशिवरात्री येत आहे, त्याचा व्हिडिओ मला टाकायचा होता पूजेचा, पण नाही, मी जेव्हा त्या कमेंट्स बघितल्या आणि खूप वाईट वाटतं, खूप खूप वाईट वाटतं ते बघून की मुलगा ऐकत नाही, सासू एखादी सासू बोलत असते, मुलगा असून मला त्रास देत असा, मी चांगलं वागून देखील ते माझ्यासोबत चांगलं वागत नाही, माझा मुलगा ऐकत नाही, काही बोलतायत तर काही बोलतायत की महाराजांच्या सेवाच या खोट्या आहेत, महाराजांचं अस्तित्वच हे खोटं आहे, तुम्ही जे काही बोलतात ते त्यावर विश्वास नाही आहे, अशा गोष्टी बोलण्यात येतात. तर हे तुमच्या मनात जर चालू असेल तर तुम्हाला एक विनंती करेल आणि मनापासून करेल. खूप व्हिडिओ असतात यूट्यूबला, खूप व्हिडिओ असतात, आपण बघत असतो, आपल्याला आशा असते की या व्हिडिओमध्ये आपल्याला उत्तर मिळेल, त्या व्हिडिओमध्ये मिळेल, पण तुम्हाला सांगेल, एक विनंती करून सांगेल, तुम्ही जर थकला असणार महाराजांची सेवा करून की नको नको झालेलं आहे, तर दिंडोरी दरबारात तुम्ही जा.
कारण गुरुमाऊलींनी अक्कलकोटला पण महाराज आहेत, मी ते म्हणणार नाही, अक्कलकोटला सुद्धा आपल्याला सुखशांतीही मिळत असते. महाराजांच्या समाधीवर जेव्हा माथा टेकतो ना तेव्हा असं वाटतं की आपल्याला सगळं विश्व आपल्याला मिळालं असतं. पण मनुष्य जाती जी असते, मनुष्य जातींसाठी जे प्रश्न असतात, आपले प्रारब्ध जे असतात, त्या प्रारब्धाचे भोग आपल्याला भोगायचे असतात आणि त्या भोगण्यासाठी आपल्याला सेवेची तीव्रता तेवढी जास्त प्रमाणात करायची असते. ठीक आहे, आपल्याला माहिती नसतं आपल्या आयुष्यात जे काही मुलं किंवा आई वडील सासू सासरे वहिनी भाऊ जे काही असतात ते आपल्या प्रारब्धामुळेच आलेले असतात, हे लक्षात ठेवा. आणि हे प्रारब्ध भोगण्यासाठी, यामधून निघण्यासाठी आपल्याला सेवांचा जो मार्ग असतो तो खूप बॅलेन्स करत असतो. आणि आपल्याला हे कळण्यासाठी एक महाराजांचा दरबार गुरुमाऊलींनी जो केलेला आहे तयार, तो म्हणजेच आपला दिंडोरी दरबार. त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन तुमचे प्रश्न उत्तर मांडावेत. रात्रभर सेवा तुम्हाला द्यायची असेल तर द्यायची, नाहीतर मग नाही दिली तरीसुद्धा चालेल. सकाळी रात्री तुम्ही फॉर्म भरून द्यावा, तिथे तुमचे प्रश्न उत्तर द्या, सकाळी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं मिळून जात असतात. 8-8:30ची आरती आपली जेव्हा भूपाळी होते त्यानंतर तुमचे प्रश्नांची उत्तरं ते मिळून जातील. काय प्रश्न तुमचा आहे त्यावरती सेवा तुम्हाला मिळून जातील. आणि पहिल्या दिवशी आपण गेलो, मुक्कामाला राहिलो, तिथे रूम असतात, तिथे दरबाराकडून देखील रूम असतात. प्रायव्हेट तुम्हाला रूम करून राहायचे त्या पद्धतीने सुद्धा राहू शकतात, किंवा तुम्हाला पहिल्या दिवशी मुक्कामाला नाही जायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरात लवकर तुम्ही गेले तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने सेवा देण्यात येतात. आणि अजून एक सांगेल, आपल्याला सेवा दिल्यानंतर दिंडोरी दरबारातून की मलासुद्धा, आता माझा स्वतःचा अनुभव सांगते, मला पर्सनली त्यांनी आपला कॉन्टॅक्ट नंबर लिहावा लागतो तिथे, तर पर्सनली फोन करून मला विचारलंसुद्धा की तुम्हाला काही अनुभव आला का, किंवा तुमच्या सेवा केल्यानंतर तुम्हाला काही प्रचिती आली का, तुमचे कार्य झाले का की झाले नाही, कुठल्या सेवा तुम्ही केल्यात, कुठली राहिलेली आहे, कारण ज्या पादुका पूजनची सेवा आहे ती बाकी आहे का, कारण ती केल्याने पण बऱ्याच पटीने फरक बघायला मिळत असतो. आता बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी पटणार किंवा नाही पटणार हे मला माहिती नाही, पण जे अनुभव मी बघितलेले आहेत त्या अनुभवावरून मी सांगते, जोपर्यंत पितरांची शांती तुम्ही करत नाही, जर तुमच्या कुंडलीत किंवा तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर तुम्ही कितीही महाराजांच्या सेवा करा, काहीच होणार नाही. फक्त एवढं होईल की आपलं बघा, आपण बोलतो ना, जीवावरचं होतं ते बोटावर आलं, त्या पद्धतीने महाराज तुम्हाला वाचवतील. हे मी नक्कीच तुम्हाला सांगेल की जास्त नुकसान न होता थोडक्यात होईल, या गोष्टी घडतील तुमच्या आयुष्यात, पण त्रास हा कमी होणार नाही. कारण पहिला हक्क हा पित्रांचा, कुलस्वामिनीचा, कुलदेवांचा असतो आपल्यावरती, आणि नंतर गुरु आपले असतात. आणि जेव्हा आपले गुरु आपल्याला शिकवतात त्या पद्धतीने गुरु सांगतात की आधी पित्रांची, तुमच्या पूर्वजांची जी पुण्याई असते, पापकर्म असतं, ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित बॅलन्स ठेवलं, आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला जन्म मिळतो, आपल्या कुळातून आपला जन्म होत असतो, आपल्या कुलदेवीची सेवा आपण जर केली नाही तर महाराजही काही करू शकत नाही. आपल्याला ते फक्त एक धीर देतील, आधार देतील, पण त्या समस्या मात्र दूर होणार नाही, कारण त्यांचा कोप आपल्यावर राहत असतो.
म्हणून हे लक्षात घ्या महिलांनो की तुम्हाला जर असा त्रास असेल तर नक्कीच नक्कीच एक वेळा तुम्ही दिंडोरी दरबारात जा, तुमचे प्रश्न तिथे मांडा, तिथून तुम्हाला सेवा देण्यात येतात, त्या सेवा मार्गी लागतील. फक्त सेवा दिल्यानंतर प्रामाणिकपणे ज्या पद्धतीने मी नेहमी सांगत असते तुम्हाला, फक्त आपल्या सेवा फक्त आपण आणि कुणीही नाही, फक्त महाराज, उन्हं धुणं धुवायचं नाही. प्रामाणिकपणे आपण मनापासून बेंबीच्या देठापासून त्या सेवा करायच्या आहेत, तुम्हाला फलप्राप्तीही मिळणारच मिळणार 100%. तर बघा, नक्कीच तुम्हाला जायचं असेल तर दिंडोरी दरबारात जाऊ शकता, तुमच्या प्रश्नांची उत्तरं तिथे मिळून जातील एवढं सांगेल. आणि तिथून ज्या सेवा देण्यात येतात नक्कीच त्या 100% फलित होत असतात, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. पण ते विश्वासाने, निष्ठेने, नियम पाळून व्यवस्थित सेवा करायची आहे, तेव्हाच आपल्याला फलप्राप्तीही मिळत असते, हे पण तेवढं शाश्वत सत्य आहे. चला मग, सांगितलेली माहिती खूप महत्त्वाची, खूप महत्त्वाची आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला जायचं असेल तर तिथे जाऊ शकतात आणि सर्च करा, तुम्हाला नंबर किंवा पत्ता काहीतरी मिळेल तिथून, किंवा आपल्या जवळ जर दिंडोरी प्रणित केंद्र दरबार असेल तिथे नंबर वगैरे मिळतो आपल्याला, तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी आज माझा हा संदेश होता असं जरी म्हटलं तरी चालेल. महाराजांनी कसं सुचवलं, काय माझ्या डोक्यात आलं मला माहिती नाही, पण एवढा एक मार्ग मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत सांगू इच्छिते की तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळत नाही तर या पद्धतीने तुम्ही करून बघा, एक प्रयत्न करा आयुष्यात, नक्कीच तुम्हाला यशप्राप्ती मिळेल. चला मग, सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.